काँग्रेसला खिळखिळी करण्याची भाजप एकही संधी सोडत नाहीये. काँग्रेसचे नेते दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नी डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी विधान परिषदेच्या आमदारकीचा राजीनामा दिलाय आणि त्या आता भाजपमध्ये गेल्यात. सातव यांनी केलेला हा प्रवेश काँग्रेससाठी दुहेरी धक्का मानला जातोय. एक, हिंगोलीत लोकसभेसाठी त्यांना हुकमी चेहरा तर मिळाला, दुसरं विधान परिषदेत काँग्रेसला धक्का बसला. प्रज्ञा सातव यांचा भाजप प्रवेश
भारतीय जनता पार्टीचा.
काँग्रेससाठी दुहेरी धक्का. विधान परिषदेतली समीकरणं बदलणार, विरोधी पक्षनेतेपदाची प्रतीक्षा वाढणार. pradnya satav यांच्या राजीनाम्यानं केवळ हिंगोलीतील राजकारणच नव्हे तर विधान परिषदेतील समीकरणही बिघडली आहेत. pradnya satav यांच्याकडे विधान परिषद आमदारकीचा 2030 पर्यंतचा कार्यकाळ होता. मात्र भाजप प्रवेशाच्या आधीच त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. सातव यांच्या राजीनाम्यानं विधान परिषदेतून काँग्रेसचं संख्याबळ 1नं कमी झालंय. महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाकडून विधान परिषदेवरील त्या एकमेव महिला सदस्य होत्या.
राजीव भाऊंचे आशीर्वाद, देवाभाऊंची साथ आणि सर्वजण मिळून करू आपण आता इथून पुढे सर्व संकटांवरती मात. आपण.
जय श्रीराम.
सध्या राज्याच्या विधानसभा आणि विधान परिषदेत विरोधी पक्षनेता नाहीये. विधानसभेत संख्याबळाचं कारण समोर करत विरोधी पक्षनेतापद नाकारलं जात असल्याची चर्चा आहे. विधान परिषदेत शिवसेना ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपल्यानं ते सभागृहातून निवृत्त झालेत. त्यामुळे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद सध्या रिक्त आहे. विधान परिषदेत एकूण 78 सदस्य आहेत. त्यामुळे 10% सदस्य संख्येचा निष्कर्ष लावल्यास विरोधी पक्षनेते पदाचा दावा करणाऱ्या पक्षाकडे किमान 8 सदस्य असणं आवश्यक आहे. सातव यांच्या राजीनाम्यामुळे काँग्रेसची सदस्य संख्या आता 7 वर आली आहे. काँग्रेसनं विरोधी पक्षनेते पदासाठी सतेज पाटील यांच्या नावाची शिफारस केल्याची चर्चा आहे. मात्र सातव यांच्या राजीनाम्यानं काँग्रेसला धक्का बसलाय.
कमी आमदार जरी होते तरी त्यावेळेला विरोधी पक्षाचे पद दिलं गेलं पाहिजे, ही काँग्रेस पार्टीची भूमिका होती. तुम्हाला माहिती आहे की संसदेमध्ये सुद्धा कमी खासदार असताना विरोधी पक्षाचे, म्हणजे त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी साहेब नेते होते, त्यावेळेला सुद्धा काँग्रेसने विरोधी पक्षाने पद दिलं. पण आता विरोधी पक्षाचा पद आज जाता कामा नये म्हणून या सगळ्या खटाटोप चाललेल्या आहेत. ह्या पक्षातून त्या पक्षात घ्या, म्हणजे सत्तेसाठी स्वार्थासाठी काही करू शकते, त्याचं नाव भाजप आहे.
हे तर आता अडवण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षनेता नकोच आहे आणि तो एक नवीन प्रयोग करू इच्छित आहेत की 5 वर्ष राज्यामध्ये विरोधी पक्षनेत्याशिवाय सरकार चालवायचं आहे. त्यामुळे कदाचित ती बाजूसुद्धा असू शकते की त्यांच्या राजीनाम्यामागे वरच्या हाऊसचा विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता हा काँग्रेसपासून दूर नेता येईल.
खरं तर यांना विरोधी पक्ष नेतेपद द्यायचंच नव्हतं आणि ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, ज्या भाजपला, ज्यांना संविधानच मान्य नाही, लोकशाहीमध्ये दोन चाकं जी असतात, एक सत्तेची आणि एक विरोधाची, ती जी काही भूमिका आहे, जी काही परंपरा आहे, ती भाजपने मोडकीस काढलेली आहे. त्यामुळे संख्याबळ हा इश्यू नसतो. त्याच्यामध्ये दोन आमदारांनाही सुद्धा काँग्रेसने विरोधी पक्ष पद दिलेलं होतं.
शक्यता काही नाकारता येत नाही, कारण एक सशक्त लोकशाही असावी आणि त्याच्यासाठी एक विरोधक हा असलाच पाहिजे. चेक्स अँड बॅलन्सेस हे असलेच पाहिजेत. पण हे दुर्दैव आहे की ह्या सरकारच्या माध्यमातून जे काही दिसतंय आता, ती लोकशाही टिकेल का नाही अशी एक चर्चा दबक्या आवाजात समाजात, वर्तमानपत्रात, चॅनल्सवर ऐकायला मिळते. त्याच्यामुळे हे खूप चिंताजनक आहे आणि ह्याच्यात जर काही तथ्य असेल तुम्ही म्हणालात तर ते खूपच म्हणजे एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक.
विधानसभेपाठोपाठ भाजपच्या खेळीनं विधान परिषदेतही विरोधकांना धोबीपछाड देत गलितगात्र केलंय हे नक्की. Bureau report, news18 Lokmat.